नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. कशा आहात सगळे? मग मस्त ना? तर हे बघा, आमच्या कांद्यात कसं झाले बघायचं का तुम्हाला? कालच्या व्हिडिओवर बरेच जण हसले बरं का माझ्या, सगळ्यांना म्हणजे भारी वाटलं. तुम्ही हसला ह्याच्याबद्दल मला काय नाही, कारण हसलंच पाहिजे आहे माणसानं, हसल्याने आयुष्य वाढतं, बरोबर आहे का? तर हे बघा, आमच्या कांद्यात असं गवत झाले हो का, दिसलं का? ह्या काँग्रेसला एवढं बी आले तर खतरनाक गवत झाले भो, दिसलं का? हे बघा, हे असलं गवत झाले कांद्यात लय जोरात. असल्या पुढारीतनं कांदा काढायचा आहे आणि मग तुम्हाला आणून द्यायचा आहे खायला व, त्यामुळं जरा चांगला भाव द्या आमच्या कांद्याला ह्या वर्षी, बरं का? राम राम.